जळगावातील आर आर विद्यालयात खेळताना नववीचा विद्यार्थी कल्पेश इंगडे याचा शुक्रवारी मृत्यू झाल्याची घटना घडली होती कल्पेशच्या त्याच्या वर्गातील दुसऱ्या विद्यार्थ्यांसोबत झालेल्या भांडणात मारहाणी दरम्यान मृत्यू झाल्याचं पोलीस तपासात स्पष्ट झाले आहे या प्रकरणात मारहाण करणाऱ्या अल्पवयीन विद्यार्थ्याविरोधात जिल्हापेठ पोलीस ठाण्यात सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे मारहाण करणाऱ्या अल्पवयीन विद्यार्थ्याला पोलिसांनी ताब्यात घेत त्याला बाल न्यायालयात हजर केले जाणार असल्याची माहिती पोलिसांनी यावेळी दिली आहे शाळेत खेळत असताना कल्पेश त्याच्या वर्गातल्या विद्यार्थ्यांसोबत वाद झाला या वादातून झालेल्या मारहाणीत कल्पेश याचा मृत्यू झाला या प्रकरणानंतर गुन्हा दाखल झाल्यानंतर तब्बल बावीस तासानंतर मयत विद्यार्थ्यांचे शव विच्छेदन करून त्याच्या कुटुंबियांच्या ताब्यात मृतदेह देण्यात आला शिक्षक शाळेतील शिक्षक तसेच शाळा व्यवस्थापनाविरोधात देखील कारवाई करून त्यांना अटक करण्याची मागणी मयत कल्पेश याच्या पालकांनी केली आहे शाळा व्यवस्थापनाची देखील चौकशी केली जाणार असून चौकशीत जो दोषी आढळल्यास त्यावर कारवाई केली जाणार असल्याचे पोलीस उपअधीक्षक संदीप गावित यांनी म्हटले आहे आज दिनांक बारा जुलै रोजी दुपारी पाच वाजता त्यांनी पोलीस अधीक्षक कार्यालय येथे माहिती दिली तसेच मयत विद्यार्थ्याचे पालक यांनी जिल्हा सामान्य रुग्णालयात माहिती दिली जळगाव शहरातील एका शाळेमध्ये एका विद्यार्थी दुसऱ्या विद्यार्थ्याने गुन्हा दाखल या संदर्भात करण्यात आलेला काय काल दिनांक अकरा रोजी जिल्हापेठ पोलीस स्टेशन हद्दीमधील आर आर विद्यालयामध्ये नववीचा मुलगा आहे त्याची चक्कर उन्मय झाला म्हणून एक ईडी दाखल करण्यात आली होती तर त्या एडीच्या चौकशीमध्ये सदर त्याच्या मित्रांकडे चौकशी केली असता त्या मुलाचं व त्याचा मित्र जो पण विधी संघर्षग्रस्त बालक आहे असं दोघांची मारामारी झाली होती त्या मारा मारामारीमध्ये पडल्यामुळे सदर विद्यार्थ्याचा मृत्यू झाला असं निष्पन्न झाल्यावरून सदर पोलीस स्टेशनला जिल्हापेठ पोलीस स्टेशनला आपण गोरा नंबर एकशे शहाऐंशी पब्लिक पंचवीस बी एन एस एकशे पाच प्रमाणे गुन्हा दाखल केलेला आहे तसेच सदर पालकांनी सदर प्रशासनात शाळेचं जे प्रशासन आहे त्यांना ह्या गोष्टीबद्दल विचारलं असता त्यांनी देखील याच्यामध्ये त्यांना व्यवस्थित माहिती दिली नाही म्हणून त्यांची दिशाभूल केली म्हणून त्या प्रशासनाविरुद्ध देखील चौकशी करावी म्हणून त्याच्या देखील तक्रार दिलेली आहे सदर गुन्ह्याचा तपास हा पी एस आय गोपाळ देशमुख करत आहे सदर याच्यामध्ये जो विधी संघर्षग्रस्त बालक आहे ज्याच्यासोबत मारामारी झाली होती तो आरोपी आहे त्याला ताब्यात घेऊन आपण ज्युएनएल जस्टिस बोर्डासमोर हजर करतो याच्यामध्ये प्र आता तपास सुरू आहे चौकशी सुरू आहे त्याच्यात जे निग्ले ज्यांचं निग्लिजन्स असेल त्यांच्यावर देखील कारवाईची प्रस्तावित केली जाईल ज्या वेळेला शाळेमध्ये पोलीस गेले तेव्हा पालकांचा रोष होता की याच्यातले डी सी सी टी व्ही फुटेज जे आहे ते डिलीट होऊ शकतं किंवा त्या छेडछाड होऊ शकते चार चार तो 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 या अनुषंगाने आपण तिथले डी व्ही आर जप्त केलेले होते त्याची तपासणी सुरू आहे त्याच्यात जी घटना घडली ती टॉयलेटकडे घडलेली आहे की ज्या ठिकाणी सी सी टी व्ही नव्हता त्याच्यामुळे ते चडछडीचं किंवा इतर गोष्टींचं सध्या तरी संभव दिसत नाही तसं नाही आहे काल आपण त्यांना सगळ्या गोष्टी समजून सांगितल्या जी चौकशी केली ती त्यांच्या समक्ष केली त्याच्यानंतर त्यांचं समाधान झालं ज्या या गोष्टीला दोषी आहेत त्यावर पालकांनी फिर्याद दाखल केली रात्री गुन्हा दाखल केलेला आहे सकाळी देखील त्या विद्यार्थ्याचं पी एम झालेलं आहे पी एम झाल्यानंतर त्यांनी ती बॉडी त्यांच्या ताब्यामध्ये घेऊन त्याच्या अंत्यविधीसाठी गेलेली आहे सर जोपर्यंत इथं संस्था संस्थाचालक प्रिन्सिपल ज्याने व... वेगळी ट्रीटमेंट दिलेले आहेत शिक्षक लोक इथे येत नाही तोपर्यंत मी मृतदेह ताब्यात घेत नाही आणि दुसरी गोष्ट रात्री अडीच वाजेपर्यंत मी पोलीस कंप्लेंट केली आहे त्यांच्यावर अजून कारवाई झाली नाही मी शाळेविरुद्ध केली तिथल्या स्टाफ विरुद्ध केली आणि विरुद्ध केली अजून त्याच्यावर कारवाई झालेली नाही माझा मुलगा गेला आणि काल काय झालं त्यांनी सर्वां माझ्या बाई सार सर्वांची सर्वांनी आमची दिशा उल केली काल आर्किडला माझा मुलगा दोन घंटा पहिलेच वारलेला होता हा म्हणजे हा पाय हा धुरे पडले होते पाय पांढरे पडले होते पूर्ण आणि आम्ही यांनी काय केलं आम्हाला तुम्ही पी एम करून कायला घेऊन जा सांगता काय मुलगा सांगितलं मुलांना सांगितलं आम्हाला चक्कर येऊन पडलं त्याच्या आईची पण अशी हिस्ट्री आहे असं सांगितलं खोटं बोलला तो त्याची संहितल, चक्र आई लहानपणी वारली होती वारली वारलेली आई आणि हे सांगता प्रिन्सिपलनी कालच्या फोटोशेट पण दिली आहे तो समोर येत नाही आहे मग त्यांनी काय नाही आले ते आर्किडला सर्व संस्थाचालक तिथं सर्वे होते तिथं संस्थाचालक होता त्यांचा मुलगा होता सर्वे होते शिक्षक होते वीस पंचवीस ते शिवलला ज्यावेळेस आम्ही पी एम तिथं इथं कोणीच आलेलं नाही मागण्यासार का कारवाई होणं द्यावी चार मुलांनी मारलं त्याला हे म्हणतात एकाच मुलांनी मारलं आणि ज्या मुलांची जबान घेतली आहे ज्या मुलांची जबान घेतली आहे त्या मुलांचं सगळ्यांचा ट्रीटमेंट एकच आहे पायात पाय गुतले पडला आणि डोक्यात पडला आणि मेला एवढं सिंपल जाता दादा जे मुलं माझ्या माया हॅडोला माझा मुलगा त्याच्यापेक्षा लहान अर्धच मुलं ते कसे मारतील त्याला आणि एक मुलगा मारू शकत नाही त्याच्या डोक्याला पूर्ण जखम आहे त्यांनी क्लीन केलं आहे पूर्ण त्याला क्लीन करून हा चांगलाच मारले डायरेक्ट असे बोलले किंवा फुटेज द्यायला तयार नव्हते कुठेच द्यायला तयार ज्या व्यक्ती डी एस पी सर आले दिले गायब केलेला त्यांना कोणाला तयार एका डीएसपी सरांनी बोलले की आमची फुल कारवाई होईल त्याच्यावरती पीएम ची रिपोर्ट येऊ द्या मग तोपर्यंत सर पीएम रिपोर्ट दोन तीन दिवस लागतील तोपर्यंत काय होऊन जातील ना कारवाई त्यांच्या होणार नाही आमच्या एवढा डोके एवढा गेला तर आम्ही काय करा दोन तीन दिवस गेले काय करायला पाहिजे आम्ही आमचं आमचा पोरगा एवढा मोठा एवढं साधा एवढा मोठा गेला आम्ही ना पैसे लावून दाखवून झाला ते माहिती पण आणि त्यांनी हे करण्याच्या पहिले मृतदेह आर्किडला आणायच्या पहिले मीटिंग केली मुलांची सर्वांना सांगितली असं सांगायचं हा त्यांनी फक्त संवेदना दिली आमच्या आला पाणी प्या हे प्या ते करा ते करा म्हणजे ऑलरेडी ते गेलेला होतो आर्किडवाल्याने त्यांना घेतलं नाही त्यांनी तिथं काहीतरी पैसे दिले आणि डॉक्टरांना विचारलं मला काहीतरी डॉक्युमेंट द्या इथं आणलं होतं तो दुण दुण तो दिक दिक इतला इतला दादा आमच्याकडे फक्त मृतदेह आला होता मृतदेह घेऊन जा शिवीला आम्ही याचा काही डॉक्युमेंट देऊ शकत नाही तो ऑलरेडी किती घंटे मेलला होता स्ट्रॉंग त्याला हे होत ते करून आलेला होता तिथे पण टिफिन खाल्लेला होता घरी आला त्याच त्यातला पूर्ण टिफिन खाल्लेला आहे इथे मारलेला होता सांगितलं की मारलं त्याला आर्केटला फोन आला की व्हा तुमचा मुलगा नाही इथं तुमचा मुलगा नाहीये याला शाळेमध्ये तेव्हा आम्हाला माहित पडलं तुमच्या मुलाला मुलांनी आता जिवंत आहे की महिला आहे की कसं आहे कोणा औषध आहे तेव्हा माहित पडल झालं आपण खरं केलेला आहे हो त्यांच्या अटकेची मागणी कारवाईची मागणी काय आपल्याला कारवाई व्हायला का पाहिजे आम्ही तशी नाही